तहसीलदार कार्यालय. निवेदन.
ते पहिले. हो, निवेदन द्या. आपलं त्यांना देणार ते द्या ना. हे कुठलं दिलं? याच्यावर सही नाही घेतली. हे द्या. हे घ्या. या की सगळे असे इथं.
इकडे फोटो.
महिलांना घे एक दोन महिला.
फोटो घ्या.
घेतो घेतो.
कसं येणार?
अर्धे त्या बाजूला.
बोला.
आणि आंबेडकरी जनतेच्या वतीनं महाराष्ट्र बंदची आज हाक दिलेली असताना परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधान शिल्पाचं विटंबना ज्या समाजकंटकाकडनं करण्यात आली, त्या गोष्टीचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर आम्ही निषेध करत असताना त्या ठिकाणी जे काही आंदोलन घेण्यात आलं, त्या आंदोलनामध्ये अनेक भीमी सैनिकांवर लाठी हल्ला करण्यात आला.
बाकीचे मागे या.
त्यामध्ये जे जे लोक अटक करण्यात आले त्यांनाही लाठी हल्ला करून मारहाण करण्यात आली. पोलीस प्रशासनाने अमानुष अशी मारहाण त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी आमचा एक बांधव सोमनाथ सूर्यवंशी या नावाने तो शहीद झालेला आहे. त्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि या समूह संविधान शिल्पाचं जे काही विटंबना झालेली आहे त्या आरोपीला कठोर शिक्षा शासनाच्या माध्यमातून करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
व्यवस्थित या.
त्यामध्ये या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सन्माननीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्ताच आम्ही माननीय तहसीलदार देशमुख साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी लोणावळा सिटीमध्ये निवेदन दिलेलं आहे. पवनानगर बाजारपेठ बंद करून लोणावळा ग्रामीण सन्माननीय पोलीस अधीक्षक पोलीस अधिकारी धुमाळ साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे की त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन जे काही थांबलेलं आहे थांबवण्यात यावं, तात्काळ थांबवण्यात यावं. कोम्बिंग ऑपरेशन जे चालू आहे ते तात्काळ थांबवण्यात यावं. ज्या भीम सैनिकावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावेत. त्याचबरोबर या संविधान शिल्पाचं ज्यांनी ज्या माती फिरवणी त्या ठिकाणी विटंबना केली आहे त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला शोधून काढून त्याच्यावरही कारवाई करण्यात यावी. आणि ह्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले पोलीस प्रशासन जे अधिकारी त्या ठिकाणी होते त्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने छळ केला त्यांनाही तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या सर्व मागण्या घेऊन Republican Party of India Maval तालुक्याच्या वतीनं आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देत असताना तालुक्यातील अनेक पदाधिकारी, पक्षाचे नेते, ज्येष्ठ पदाधिकारी, युवक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय नेते वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचे निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात या गोष्टीचा निषेध करत असताना हे आंदोलन अधिक तीव्र करण्याची वेळ शासनाने आमच्यावर येऊ देऊ नये हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आमचे बांधव सोमनाथ सूर्यवंशी हे त्या ठिकाणी मृत पावलेले आहेत, त्यांना Republican Party of India Maval तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द थांबवतो.
बाकीच्यांचा
एक जोरात होतो.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
नंतर मी हे करते ना,
एक जोरात होतो.
परभणी येथे झालेल्या संविधान शिल्पाचं जी विटंबना झालेली आहे आणि त्याचा निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या भावना व्यक्त केल्या गेल्या आणि त्यातूनच पोलिसांनी आमचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झालेला आहे. मावळ तालुक्याच्या तळेगाव शहराच्या वतीने प्रथम त्या घटनेचा निषेध करतो. या जे कोण आरोपी असतील त्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. संपूर्ण महाराष्ट्रभर आज बंदची हाक दिलेली असताना मावळ तालुक्यात सुद्धा महाराष्ट्र प्रदेशात.
आज या ठिकाणी आम्ही मावळ तालुक्यामधून हे जे निवेदन द्यायला आलेलो आहे, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी ज्या बंधूंना श्रद्धांजली अर्पण करते. आणि जे हे परभणीमध्ये झालंय, हे असं वर्षभर आता काय नव्हतं, वर्षांनी हे असंच होतंय. जे बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जे काय त्यांनी कृत्य केलंय त्या लोकांना कठोर ही शिक्षा झाली पाहिजेत. आणि मी माझ्या मावळ तालुक्याच्या वतीने निषेध करते आणि इथंच थांबते.
परभणी येथे घडलेली जी घटना आहे त्या घटनेच्या निषेधार्थ मावळ तालुक्यातून रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले असून ते या घटनेचा निषेध करतात. परभणी येथे घडलेली घटनेमध्ये देशद्रोहासारखा खटला दाखल होण्याची गरज आहे. तसेच ज्या पोलिसांच्या कोठडीमध्ये ज्या आंबेडकर अनुयायाचा मृत्यू झाला त्यानुसार त्याच्यावरही 302चा गुन्हा दाखल झालेला असला पाहिजे. अशा घटना या ठिकाणी वारंवार घडणार नाही याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी. तसेच याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लोकशाही संविधान हे सर्वसामान्याचं जीवदान आहे, त्याची सुरक्षा, या राष्ट्राची सुरक्षा ज्या दिवशी.
उपस्थित RPIचे सर्व पदाधिकारी, आज आपण ह्या ठिकाणी परभणी इथं झालेल्या दंगली संदर्भामध्ये आपण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहोत. निवेदनाद्वारे ज्यांनी आमचे बंधू सोमवंशी यांच्यावर जे अत्याचार केला त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करण्यात यावा. ज्या ज्या माथेफिरून हे केलेले आहे त्याला कठोरात कठोर अशी शिक्षा व्हावी. प्रत्येक वेळेला माथेफिरू हा बाबासाहेबांच्या जवळ जाऊन त्यांचा अवमान कसा काय करतो? इतर त्या ठिकाणी पुतळे नसतात का? अनेक जणांचे पुतळे त्या ठिकाणी असतात, परंतु बाबा त्यांना माहिती आहे बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी जाऊन अवमान केला तर ही जनता जी आहे ही जनता ही थांबणारी नाही आणि ही दंगल घडवणारी आहे. म्हणजे असे प्रत्येक वेळेला भीमा कोरेगावचं उदाहरण घ्या तुम्ही, आता हे परभणीत झालं, म्हणजे अशा अनेक वेळेला आपल्यावरती अन्याय अत्याचार हे होत राहतात. आणि मग का अन्याय अत्याचार झाल्यावर सांगायचं माथे फिरून केलं, मग हा माथे फिरून नेमका तिथंच कसं काय जातो, आपल्यावरच कसं काय हा माथे फिरू येऊन त्या ठिकाणी हे कारभार करत असतो आणि आपल्या लोकांचं हे रक्त उसळतं आणि मग त्यातून काय नाही काहीतरी होतं आणि मग असा आपला एखादा बंधू त्या ठिकाणी हा मृत्युमुखी पडतो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
आपण शासनाला आता एक नम्र विनंती केली पाहिजे की ज्यांनी कुणी हा गुन्हा केलेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर अशी कारवाई ही झाली पाहिजे. नेहमी नेहमी बाबासाहेबांवरती येऊन, नेहमी बाबासाहेबांच्या ठिकाणी जाऊन काहीतरी गोंधळ घालायचा, काहीतरी करायचं आणि मग आपल्या लोकांना भडकून द्यायचं, आपल्या आपल्यामध्ये वादविवाद निर्माण करायचा आणि माणसं ही अशी निवांत बसलेली असेल का त्यांना जागृत करून कुठेतरी गोंधळ, कुठेतरी आपल्या लोकांवरती गुन्हे दाखल करायचे. आम्ही या ठिकाणी सांगतो, ज्या लोकांवर आमच्या गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावरचे गुन्हे हे मागे घेण्यात यावे, नीट सखोल चौकशी करावी की का हा त्या ठिकाणी हे कसं काय प्रकार घडला. परभणी या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, मागच्या वेळेला भीमा कोरेगाव या ठिकाणी तसा प्रकार घडला, मग असे प्रकार घडू नयेत अशी शासनाला विनंती राहणार आहे. आणि ज्या पोलीस कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला, ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण करून मारली असेल त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं या ठिकाणी आम्ही शासनाला नम्र विनंती करत आहोत. आणि या ठिकाणी आलेले सर्व आमचे भीमया अनुयायी यांच्या वतीने, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस या नात्याने रामदासजी आठवले साहेब, सीमाताई आठवले साहेब यांना आमच्या बंधूंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. इथंच थांबते. जय भीम, जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या सर्व भीमसैनिकांनो, परभणी येथे 11 तारखेला जो बंद पुकारण्यात आलेला होता त्याचा मागचा उद्देश असा होता की त्या अगोदर हिंदू महासमितीने त्या ठिकाणी परभणी बंदची हाक दिली होती आणि त्यांचा देखील मोर्चा निघाला होता. आणि नेमकं ते दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलेक्टर कचेरीसमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाचं शिल्प होतं त्याची मोडतोड झाली, त्याची विटंबना झाली आणि त्यामध्ये आमच्या एका कार्यकर्त्याच्या सतर्कतेमुळे सोपान नावाच्या त्या विकृत मानसिकता असलेल्या आरोपीला ताबडतोब पोलिसांनी अटक केली. परंतु तदनंतर 11 तारखेला जो बंदचा इशारा सर्व रिपब्लिकन आंबेडकरी अनुयायांनी दिलेला होता त्यामध्ये बंद 2 वाजेपर्यंत बंद शांततेत पुकारला गेला होता. परंतु ते बंद शांततेत होतोय असं पाहिल्यानंतर काही समाजकंटकांनी दगडफेक करून त्या बंदला हिंसक वळण देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आमचा कार्यकर्ता नाहक भरडला गेला आणि त्यामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांना बेदम मारहाण केली. त्यामध्ये पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा या 35 वर्षाच्या युवकाचा मृत्यू झालेला आहे.
या नांदेड विभागाचे IG सन्माननीय शहाजी उमाप साहेब यांनी असं निवेदन दिलेलं आहे बातम्यांना की छातीत कळ आल्यामुळं त्याचा मृत्यू झाला. त्याचं पोस्टमार्टम नांदेडला करायचं का औरंगाबादला करायचं याचा देखील निर्णय अजून झालेला नाही आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला स्पष्ट कारण देऊ. परंतु त्याला मारहाणच इतकी झालेली होती तर त्या 35 वर्षाच्या युवकाचं मृत्यू होणार नाही तर काय होणार? तर या संदर्भात ज्या ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली असेल त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी आणि कलेक्टर आणि SP यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कोऑर्डिनेशन नसल्यामुळं ही घटना परभणीमध्ये घडलेली आहे, याचं देखील गांभीर्याने विचार करावा आणि या दोन्ही अधिकाऱ्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी अशी शासनाला आमची विनंती आहे. या शासनाला पुन्हा आम्ही एक असं निवेदन करतो की ज्या ज्या ठिकाणी महापुरुषांची स्मारकं आहेत, पुतळे आहेत, त्या ठिकाणी CCTV त्वरित लावले पाहिजेत आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी पोलीस पहारा हा 24 तास दिला गेला पाहिजे, त्याशिवाय असल्या गोष्टी थांबणार नाही आणि जो कोणी असा माते फिरू अशा घटना करील तो त्या CCTVमध्ये कैद होईल. या दृष्टीने त्वरित पावलं शासनाने उचलावीत असं या ठिकाणी आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पुणे जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्यानं मी मागणी करतो आणि माझा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आमच्या बहुजन समाजाचा एक शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
उपस्थित सर्व शोकाकुल आंबेडकर अनुयायी, परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आणि त्याचा निषेध करण्याकरता आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरला. अतिशय शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू असताना पोलिसांच्या मदतीनं काही मंडळी या आंदोलनामध्ये शिरली आणि त्यांनी दिसेल त्याला मारहाण केली आणि त्याचा प्रतिकार म्हणून आंबेडकर अनुयायांनी देखील या परभणीतल्या घटना घडण्यासाठी ते कारणीभूत ठरलेले आहेत. पोलिसांसमोर बाहेरची व्यक्ती येऊन जर आंबेडकर अनुयायी मोर्चा काढत असतील तर त्यांना जे मारहाण करत असतील तर पहिल्यांदा त्या सरदारजीला तात्काळ अटक केली पाहिजे. सगळ्यांनी TV चॅनलवरती पाहिलं असेल की एक सरदारजी त्यामध्ये आंदोलनामध्ये घुसून पोलिसांच्या समक्ष कार्यकर्त्यांना मारहाण करीत आहेत. ही जर घटना पोलिसांसमोर घडत असेल तर हे पोलीस जातीय द्वेषातनं वागतात आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या पोलिसांचा धिक्कार करतो, निषेध करतो की ज्यावेळी तुम्ही जात बघून काठी उगारता, जात बघून गचंडी पकडता, ही पोलिसांनी मानसिकता बदलली नाही तर पुढच्या काळामध्ये पोलिसांच्या विरोधामध्ये देखील तशाच पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागेल. पोलिसाला जात नसावी, पोलिसाला धर्म नसावा, पण पोलीस जातीय द्वेषातनं आंबेडकर आणि यांचं आंदोलन असो ते चिरडून टाकतात, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचं आंदोलन असो ते चिरडून टाकतात. ही खरं अतिशय या देशामध्ये लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना केली की लगेच तो माथेफिरू ठरतो, परंतु माथेफिरू सगळी स्मारकं सोडून केवळ बाबासाहेबांचं स्मारक, संविधानाचं स्मारक जर शोधत असेल तर त्याला माथेफिरू कसं म्हणायचं? आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना माथेफिरू म्हणतात. खरं तर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच माथेफिरू आहेत असं मला वाटतं आणि मी मुख्यमंत्र्यांच्या या विधानाचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. महायुती सरकारमध्ये आम्ही असताना देखील आमच्या मताच्या जोरावरती तुम्ही सत्ता संपादन करता आणि सत्ता मिळाल्याच्या नंतर जर तुम्ही आमच्यावरती लाठी उगारणार असाल तर या सरकार उलथून टाकण्यासाठी आंबेडकर अनुयायी मागं पुढं पाहणार नाही. आणि म्हणून मावळ तालुक्यामध्ये आम्ही लोणावळा असेल, पवनानगर असेल, कामशेत असेल, देहूरोड असेल, तळेगाव असेल, वडगाव असेल, आम्ही निषेध मशाल मोर्चा काढणार आहोत. रोज संध्याकाळी 7 वाजता जोपर्यंत अधिवेशन काळ चालू आहे तोपर्यंत आंबेडकर अनुयायांनी प्रत्येक ठिकाणी मशाल मोर्चा काढून या घटनेचा निषेध करायचा आहे. खरं तर आपण शांतता पाळतो, शांतता पाळण्याची देखील एक संयमाची भूमिका आपण किती दिवस घ्यायची हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीनं जर पोलीस अशा पद्धतीने वागून केवळ आंबेडकर अनुयायांना टार्गेट करणार असेल तर ही पोलिसांची कृती अतिशय निषेधार्थ आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा एक वडार समाजाचा कार्यकर्ता आहे. तो जन्माने बौद्ध नाही, परंतु तो संविधानप्रेमी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा एक वडार समाजाचा कार्यकर्ता. अतिशय हा होतकरू LLBचं शिक्षण घेत असताना तो आपल्या चाकणजवळ राहत होता आणि तिथूनच तो पुण्यात शिक्षण घेत होता, परंतु संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली, तो आपल्या गावी गेला आणि अतिशय रस्त्यावरती शांतपणे बसून त्याचं आंदोलन चालू होतं. कुठेही हातामध्ये काठी नव्हती, लाठी नव्हती, कुठेही दगड नव्हता आणि अशा पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशी याला टार्गेट करून जबरदस्त मारहाण केली आणि त्याचा मृत्यू हा मारहाणीमध्ये झालेला आहे. छातीमध्ये कळ केव्हा येते? जर पोलीस अशा पद्धतीनं टोर्चर करणार असेल आणि एकाच्या मरणाला कारणीभूत ठरणार असतील तर त्या पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजता लोणावळा शहरामध्ये दीक्षाभूमी ते समताभूमी ही आपण मशाल मोर्चा काढणार आहे आणि या सगळ्या मोर्चामध्ये आपण उद्या उपस्थित राहून सोमनाथ सूर्यवंशी याच्या बलिदानाला आपण नमन करायचं आहे, वंदन करायचं आहे आणि या शासनाचा निषेध करायचा आहे. त्यानंतर कामशेत, पवनानगर, वडगाव, तळेगाव आणि देहूरोड अशा पद्धतीचं हे आंदोलन झालं पाहिजे आणि या आंदोलनामध्ये सर्व आंबेडकर अनुयायांनी, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन करतो आणि सर्वांनी 2 मिनिटं उभं राहून सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करावी.